नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गुप्त नवरात्रीमध्ये अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला भेटतो, आज या विषयावरती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. गुप्त नवरात्री ही सहा जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत आहे. देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे खूप महत्त्वाचे दिवस आहेत. ह्या दहा दिवसात आपल्याला गुप्त रूपाने म्हणजेच न गाजावाजा करता देवीची पूजा करायची आहे. काय करू शकतो आपण या दहा दिवसामध्ये जाणून घेऊया. आपल्याला जर जमत असेल तर आपण लसूण कांदा विरहित जेवण घ्यायचं आहे. उपवास करायला आपल्याला जमत असेल तर करायचा, नाही केलं तरी काही हरकत नाही. ह्या दहा दिवसांमध्ये कधीही देवी मंदिरात जाऊन देवीला शृंगारचं सामान अर्पण करायचं आहे. देवीची ओटी भरायची आहे. देवीला पिवळी कवडी, सफेद कवडी, गोमती चक्र अर्पण करायचं आहे. प्रसाद म्हणून डाळिंब, डाळिंबाचे दाणे किंवा त्यापासून बनवलेली मिठाई अर्पण करायची आहे. देवीला पान अर्पण करायचं आहे, नारळ अर्पण करायचं आहे. या दहा दिवसामध्ये आपल्याला जेव्हा जमेल त्यावेळेला आपण कन्यापूजन घरात करायचं आहे. तसेच आपल्याला एकदा हवन जरूर करायचं आहे. दुर्गा सप्तशती, देवी कवच, अर्गला स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र, श्रीसुक्तम, नवार्ण मंत्र यापैकी जे पाठ आपल्याला करायला जमेल ते पाठ करायचा आहे किंवा जो मंत्र आपल्याला जमत असेल त्या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. तसेच या दहा दिवसामध्ये आपल्याला दानधर्म करायचा आहे. सफाई कर्मचाऱ्यांना आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला दान द्यायचं आहे. गायीची सेवा करायची आहे. ब्राह्मणाला लाल रंगाचे कपडे द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण या गुप्त नवरात्रीमध्ये गुप्त सेवा करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.